नमस्कार. रिक्षावाले आणि टॅक्सीवाले, हा व्हिडिओ जरूर पूर्ण ऐका आणि मग एकमेकाला शेअर करा, पण व्हिडिओ शेअर करत जावा जेणेकरून कायदा कळेल. आता बघा, मुंबईत जी रिक्षांची परमिट आहेत किंवा पूर्वी मुंबईत रिक्षा चालक राहायचे, टॅक्सी चालक राहायचे आणि त्यांची परमिट आहेत होती, आजही ते गाड्या चालवतात, परंतु अनेक कारणानं समजा SRA इथं बनत आले किंवा काय त्यांची जी पूर्वी घरं होती काही कारणानं ती घरं आता इथून त्यांनी विकलेली आहेत. नालासोपारा, वसई, विरार, कल्याण किंवा काही जण गावीही राहण्यासाठी गेलेले आहेत आणि त्यांच्या रिक्षा समजा मुंबईतली जर तुम्हाला अवस्था सांगितली तर तो पूर्वीचा पत्ता आहे गोरेगावचा तबेल्याचा, परमिट आहे अंधेरीचं किंवा बोरलीचं किंवा वडाळ्याचं, आणि आता ॲक्च्युली तो 10 वर्ष 15 वर्ष झालं इथं राहत नाही. त्यानं तिकडं वसई, विरार, कल्याणला आपलं छोटंसं घर घेऊन तिथून तो इकडं येत असतो. तर कायदा असा आहे की तुमच्या कागदपत्राचे पत्ते हे तुम्हाला बदलावे लागतात, म्हणजे आधार OTPनं आता हे काम चालतं पेपरलेस सेवेनं. तर जे रिक्षा टॅक्सी चालकांची परमिट आहेत आणि ते वसई, विरार, कल्याण, कर्जत, खोपोली म्हणजे मूळ पत्त्यावर नाहीत, त्यांना आपापले पत्ते हे बदलून तात्काळ घ्यावे लागणार आहेत. वाहतूक अधिकारी कारवाई करतात, आधार OTPनं हे काम चालतं. तर रिक्षावाल्यांचा काय समज होता, अरे मुंबईतलं परमिट म्हणजे लय आपणाला पैसे ते 80-90 हजार येतात. हा विषय प्रत्येकानं सोडून द्यायचा आहे. हा स्वयंरोजगार आहे की मी ते परमिट दुसऱ्याला देईन. तुम्हाला 5 वर्षासाठी सुशिक्षित बेरोजगारांना कामधंदा लागेपर्यंत व्यवसायासाठी हे परमिट दिलेलं असतं, पुन्हा सरकारलाच जमा करायचं असतं. ते कोणाला विकता येत नाही, घाण ठेवता येत नाही जोपर्यंत तुम्ही गाडी चालवताय. पण तुम्ही ज्या पत्त्यावरती राहता तो पत्ता तुम्हाला बदली करून घ्यावा लागणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जो कायदाच आहे तो कायदा पाळायचा आहे. तर जे वसई विरारला रिक्षावाले राहतात त्यांनी प्रथम आपल्या आधार कार्डाचा पत्ता बदली करा, त्यानंतर तुम्ही तात्काळ लायसन्सचा पत्ता बदली करायचा आणि मग तुम्ही मुंबईतील RTOमधून चेंज ऑफ ॲड्रेसची NOC काढायची आणि मग तुम्ही विरारला म्हणा, कल्याणला म्हणा किंवा महाराष्ट्रात कुठंही राहत असशीला तिथं तुमची रिक्षा परमिट लायसन हे स्थलांतरित करून घ्यायचं आहे आणि तिथलं लोकेशन करून घ्यायचं आहे, ही तुमची जबाबदारी असते.
नाहीतर दिवसभर आता त्या वसई विरारमध्ये तर दिवसभर हवालदार लोक पकडतच असतात, कारण लोकेशन त्याचं नाही, राहतो इथं, कागदपत्र पत्ता तिसराच दिसतो या. हेही मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. मी एवढंच रिक्षा टॅक्सीवाल्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. प्रत्येकानं मोचवाल्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहत जावा, ऐकत जावा, शेअर करत जावा, माझं फेसबुक फॉलो करा आणि यूट्यूब बी much vale mokashi YouTube आहे, तिथं बी मी असतोय, तिथं बी व्हिडिओ असतात, ते बी तुम्ही पाहत जावा, जेणेकरून तुम्हाला कायदे कळतील, आणखीन तुमची दंडापासनं किंवा काही अशा तुम्हाला राहत मिळेल. हे मात्र लक्षात ठेवा, तुम्हाला काम करायला सोपं जाईल. तर जेवढे रिक्षा टॅक्सी चालक मुंबईची परमिट आहेत आणि ते आता मुंबईत राहत नाहीत, जागे अभावी ते वसई विरार, कल्याण, कर्जत, खोपोली, अलिबाग किंवा महाराष्ट्रात कुठंही स्थिर झालेले आहेत, त्यांनी आपापल्या चेंज ऑफ ॲड्रेसच्या NOC काढा आणि लोकेशन तिथलं करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चेंज ऑफ ॲड्रेस NOC काढा. धन्यवाद.